आपण सत्कार केला. आणि सत्कार कशासाठी केला की ज्याने उत्तुंग अशा प्रकारचे शैक्षणिक क्षेत्रामध्ये उडी मारली म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी केला. धरतीचा रंग बदलण्याची क्षमता ज्यांच्या विचारशराख्यात आहे त्यांचा सत्कार केला जातो. आभाळातल्या नक्षत्राशी नातं जोडण्याचा कातळी पुरुषार्थी पराक्रम ज्यांच्या मनगटात आहे त्यांचा फक्त सत्कार केला जातो. कोणाचाही सत्कार होत नाही रे. येरागबाळ्याचा काही सत्कार कोणी करत नाही, धोंड्या पांड्याचाही कोणी सत्कार करीत नाही, पण जे कर्तृत्वानं मोठे झाले त्यांचा सत्कार होतो. ही त्यांच्या जीवनामध्ये उंबरठ्यावर असणारी फार मोठी नांदी आहे, ते आयुष्यामध्ये फार मोठे होणार आहेत याची ती एक झलक आहे. म्हणून आमच्या विद्यार्थिनी किंवा विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आपण केला. गावानं खऱ्या अर्थानं त्यांना प्रेरणा देण्याचं आणि अमृत देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून तरुणांच्या मनातील कर्तृत्वाचा यज्ञ प्रज्वलित करण्यासाठी राजा शिवछत्रपतीने देखील मावळ्यांच्या मनामध्ये हवा भरली त्या काळामध्ये, आणि मावळ मराठी उठून तुटून अक्षरशः औरंगजेबावर तुटून पडले. रामासारखा नेता असेल तर वानर देखील रावणाचा नाश करू शकतात, आणि छत्रपतींसारखा नेता जर असेल तर मावळ मराठे उठतात, पेटून उठतात आणि औरंगजेबाचा देखील नाश करू शकतात. ही नेतृत्वाची फार मोठी ताकद आहे. एवढी मोठी ताकद जर असेल ना माणसं या समाजामध्ये काय, परंतु या छोट्या छोट्या भागामध्ये देखील दैवत्व निर्माण करण्याचं काम करतील. आणि म्हणून मला याचा अतिशय आज आनंद होतोय. या ठिकाणची सारी सृष्टी मी पाहिलेली आहे. या ठिकाणचे असणारे उंच डोंगर देखील मी पावलेले आहेत. आणि झाडी झाली हिरवीशी शिळ घुमती रानात, ओळ जांभळ्या मोग्यांची वाहे नदीच्या पाण्यात, वाट झुंजूमुंजू झाली पिकं मावेना शेतात, लक्ष पाखरांचे थवे खेळ मांडती पाण्यात. अशा प्रकारचे एक सुंदर वर्णन निसर्गाचं या ठिकाणी थाटलेलं आहे. आणि माझ्या शेतकरी समाजाला या ठिकाणच्या वातावरणामध्ये रमण्यामध्ये जो काही निर्दोष आनंद होतोय तो कोणाच्याही देखील वाट्याला नाही येत. इतकं सुंदरसं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. या वातावरणामध्ये तुम्हाला एकच जाताना मला सांगायचं आहे की माझे वडील जसे म्हणायचे की या घरामध्ये राहत असताना फक्त आपण परमेश्वराची पूजा करायची म्हणजे काय करायचं, आपल्या हाताला काम द्यायचं, असं त्यांचं मत होतं. आणि म्हणून ज्या नेपोलियनचं नाव आपण घेतो तो नेपोलियन ना तुम्हाला सांगतो, एकदा फ्रान्स नगरीच्या कोपऱ्यावर उभा होता. त्या फ्रान्स नगरीच्या कोपऱ्यावर उभा असताना एका देवर्षाच्या पुढं म्हणजे कुबडे फावडे घेतलेला, केसांच्या टापावर बांधलेला आणि तशा प्रकारे कुबडं फावडं हातामध्ये घेऊन केसरी वस्त्र परिधान करून एका ठिकाणी बसलेला होता. आणि त्याच्या पुढं शेकडो वेड्यासारखे तरुण गेलेले होते आणि शंभर एक तरुण अवती भोवती घोटाळा करून घोळका करून त्याच्या पुढे उभे होते. आणि ते त्याला म्हणत होते, बाबा माझा हात पहा, बाबा माझा हात पाहना, बाबा माझा हात पाहना. अशी गर्दी झुंब झुंबड उडालेली होती. ते नेपोलियनला वाटलं एवढी गर्दी कसली आहे.
देवाच्या बाबतीमध्ये नेपोलियनचे विचार वेगळे होते. मी करीन तोच देव, मी मारीन पायी त्याच्यामध्ये पाणी निघतं ही त्याला माहीत होतं, आत्मविश्वास होता. आणि म्हणून तो कधी कोणावर विश्वास ठेवत नव्हता, फक्त पृथ्वीवर विश्वास ठेवत होता. आणि म्हणून नेपोलियन जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी बरीचशी बोलं जमले तर हात दाखवतात. आता हा देवर्षी खरा का खोटा का भाम भामटा हे पाहण्यासाठी सहज म्हणून त्यांनी आपलाही हात त्याच्यामध्ये घुसवला आणि त्याला सांगितलं, बाबा माझा हात पहा, बाबा माझा हात पहा. तो हात आल्यानंतर देवर्षी म्हणाला, अरे बापरे, हा हात फार मूल्यवान आहे. बेटा तुला सांगतो खरंच, हे मधलं बोट जे तुझं आहे ना त्याच्यावरची रेषा ही अर्धीच आहे. ती जर शेवटी टोकापर्यंत गेली असती ना, तू एवढा मोठा सम्राट झाला असता का तुझं वर्णन मी कोणत्या भाषेमध्ये करू रे. नेपोलला थोडा रागच झाला, त्याने हात झटकनी मागं घेतला, आपल्या खिशात घातला आणि बराच मोठा धारदार असा चाकू काढला. आणि चाकू घेऊन येऊन त्याने काय केलं असेल तर आपल्या तळ हातावर त्या माहितल्या बोटावरची जी रेषा अर्धीच होती ती त्यानं खालीपासून जी ओढली ती शेवटच्या टोकापर्यंत रक्त सांडू लागलं, रक्तप्लावित धरती झाली. आणि ते म्हातारं भाऊ जे वर्षी होते ते पूर्ण घाबरून गेलं. त्याला वाटलं आपल्याला बेशुद्ध अवस्थेत तिथं काय कोणास ठाऊक, कोणाचं लेकरू म्हणला कसलं कोणास ठाऊक, त्यांनी काय केलं, हात फाडलाय. आणि तितक्यामध्ये नेपोलियन म्हणाला, बाबा आता मी माझा हात पाहा. तो म्हणला, काय पाहू? अरे माझा हात आहे ना, आता ही रेषा सगळी पूर्ण झालेली आहे, ती अर्धी नाही, शेवटच्या टोकापर्यंत गेलेली आहे. आता सांगा मी सम्राट होईल का नाही? आता सांगा मी सम्राट होईल का नाही? तो अक्षरशः डोळं झाकून बसला, म्हणला तुझ्या पाया पडतो पण तुझा आता अशा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.